पद्मावती साडी डेपो, असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे हे त्यांची निवड झाल्यानंतर प्रथमच परभणीच्या दौऱ्यावर येत आहेत. यानिमित्त जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसह राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या बैठका, गाठीभेटी असे त्यांचे संपूर्ण दिवसभराच्या दौऱ्याचं स्वरूप आहे. जिल्ह्यात प्रवेश करतानाच परळी गंगाखेड रस्त्यावर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेश विटेकर हे बनसोडे यांचं स्वागत करणार आहेत. त्यानंतर परभणी शहरात देखील बनसोडे यांचं विविध ठिकाणी स्वागत व सत्कार करण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या नियोजन समितीच्या बैठकीला दुपारी बारा वाजता ते हजेरी लावतील. यानंतर दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची बैठक औद्योगिक वसाहतीतल्या हॉटेल फन पार्क या ठिकाणी होणार आहे. या बैठकीत कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करणार असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा परभणीचा दौरा अकरा जानेवारी या दिवशी जाहीर होणार असल्यानं या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर संबंधित स्थळांची ते पाहणी करणार आहेत. पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी लॉन्स या ठिकाणी ते पाहणी करणार असून पक्षाशी संबंधित सर्व कार्यक्रमाच्या नियोजनात पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुर्राणी, महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांनी पुढाकार घेतला आहे. सावली विश्रामगृहावर सायंकाळी पाच वाजता महायुतीतील नेत्याच्या भेटी ही बनसोडे घेणार असल्याची माहिती मिळाली आहे. तर परभणीतल्या सुजाता नगरातील सुजाता बुद्धविहार या ठिकाणी ते भेट देणार असून हे सर्व कार्यक्रम आटोपून रात्री देवगिरी एक्सप्रेसनं ते मुंबईकडे रवाना होणार आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Aryavaishya समाजाच्या वतीनं आज परभणी शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आर्यवैश्य समाजाच्या बंधू आणि भगिनींनी सहभागी होत मोठ्या प्रमाणात ही मिरवणूक काढली. यावेळी माता कन्याका परमेश्वरी बचत गटाच्या वतीनं मिरवणुकीतील भाविकांसाठी लाडूचं वाटप करण्यात आलं. यावेळी सुधीर पाटील, सुनील पत्तेवार, बालाजी चौलवार, विजय रुद्रवार, उमेश कचरुवार, मकरंद उत्तरवार, अनिल पदमवार, कृष्णा पत्तेवार, संदेश पत्तेवार, राजेश पत्तेवार आदींनी सहभाग नोंदविला.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
ढोल ताशाच्या गजरात आज परभणीकरांनी एकत्र येत सत्यशोधक हा चित्रपट पाहिला आहे. यामध्ये परभणीतील महिलांनी मोठा प्रतिसाद देत आपला सहभाग नोंदविला. आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून परभणीकरांनी चित्रपटगृहाकडे चालत जाऊन हा चित्रपट पाहिला आहे व महापुरुषाच्या जीवन चित्रपटाचा सर्वांनी आनंद घेतला असल्याचं अनेकांनी सांगितलं.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
पशुधन घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनाला नांदेड पूर्णा रस्त्यावरील नर्रापूर शिवारामध्ये आज सकाळी अपघात झाला आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. वाहन चालक मात्र किरकोळ जखमी झाला आहे. परभणीहून तीन बैल घेऊन पूर्णा मार्गे वाहन क्रमांक एम एच बावीस ए एन त्रेचाळीस बेचाळीस हे नांदेडकडे जात असताना नरापूरजवळ चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. त्यामुळं पिकअप रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटी झाला. घटनास्थळी गौर व नरापूर येथील तरुणांनी धाव घेत पशुधन बाहेर काढलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या शांतिदूत सेवाभावी संस्थेच्या वतीनं हिवाळ्यात थंडीपासून बचाव व्हावा म्हणून दोनशे गरजू व गरीब महिला व पुरुषांना गरम उबदार अशा ब्लँकेटचं वाटप जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीमती रागसुधा आर यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. यावेळी शांतिदूत सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सुभाषचंद्र सारडा, प्राचार्य बाळासाहेब जाधव, प्राचार्य सुरेश नाईकवाडे, डॉक्टर रितेश अग्रवाल, वर्षा सारडा आदींची उपस्थिती होती. शांतिदूत सेवाभावी संस्थेच्या वतीनं दरवर्षी हिवाळ्यामध्ये गेल्या वीस वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येतो. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केशव सारडा, माधव सारडा, सेजल सारडा, शोएब चाऊस, अण्णा कांची आदींनी पुढाकार घेतला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अंतिम मतदार यादी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध होणार असून त्रुटीविरहित मतदार यादी प्रसिद्ध व्हावी या अनुषंगानं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा निवडणूक अधिकारी निवृत्ती गायकवाड यांनी पूर्णेच्या तहसील कार्यालयात नुकतीच बैठक घेतली. या बैठकीत पूर्णा तालुक्यातील विविध गावांमधील मतदार यादीतील फोटो सिमिलर एंट्री व डेमोग्राफिकल सिमिलर एंट्री तसंच मयत, दुबार व कायमस्वरूपी स्थलांतरित मतदारांची पडताळणी करून वगळणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Shriram जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त उजळंबा इथं भव्य शोभायात्रेचं आयोजन बावीस जानेवारी या दिवशी करण्यात आलं आहे. संपूर्ण गावकरी मंडळीच्या वतीनं मोठ्या उत्साहात याची तयारी सुरू आहे. यावेळी हरिभक्तपरायण मधुकर महाराज सायाळकर यांचं कीर्तन ठेवण्यात आलं आहे. तसंच संपूर्ण गावामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येते आहे. घरोघरी स्वच्छता, रांगोळी, दिवे लावण्यात येणार आहेत. तसंच संपूर्ण गावामध्ये झेंडे, विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. दुपारी महाप्रसादाचं आयोजन देखील गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. सायंकाळी भव्य अशी शोभायात्रा काढण्यात येणार असून यामध्ये मुख्य आकर्षण म्हणजे श्रीराम दरबार सजीव देखावा, वासुदेव पथक, हलगी पथक, महिला मंडळ, टाळ मृदंग भजनी मंडळ, लेझिम पथक, नयनरम्य फटाक्यांची आतिषबाजी आदी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं घरोघरी जाऊन अक्षदा वाटण्यात येत आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani येथील शारदा महाविद्यालयाच्या वतीनं मांडवा इथं राष्ट्रीय सेवा योजनेच्या निवास शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य जवंदाळ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन देशमुख, प्राध्यापक अरुण पडगण, प्राध्यापक तुकाराम फिसफिसे, प्राचार्य श्यामसुंदर वाघमारे, सरपंच सोपान आरमळ, उपसरपंच कैलास सरगर, अशोक घुले, बाळासाहेब चव्हाण, पंढरीनाथ चव्हाण, विष्णू पारदे, प्रभाकर कवठेकर, नंदा तिडके, अशोक कदम, सुमन कांबळे, अंगद चव्हाण, गजानन आरमाळ आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
जिजाऊंच्या संकल्पनेतील स्वराज्य मानवतेच्या मूल्यव्यवस्थेचं वहन करणारे असल्याचं प्रतिपादन डॉक्टर दिलीप शृंगारपुतळे यांनी केलं आहे. जिजाऊ ज्ञानतीर्थ व चतुरंग प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानातून सात जानेवारी रोजी विद्यार्थी व युवकांसाठी आयोजित विशेष व्याख्यानमालेच्या पाचव्या पुष्पाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर शृंगारपुतळे हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक नितीन घुमरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून चतुरंग प्रतिष्ठानचे अध्यक्ष विलास पानखेडे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक विलास चट्टे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातील सिंगणापूर इथं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आठ जानेवारी रोजी तीर्थक्षेत्र रोकडेश्वर मंदिरात यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त विविध धार्मिक विधींसह महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तीर्थक्षेत्र रोकडेश्वर हनुमान मंदिरात सकाळी अकरा वाजता हरिभक्तपरायण बबन महाराज मुडीकर यांचं कीर्तन होईल. यानंतर तरोडा सिंगणापूर ग्रामस्थांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तीर्थक्षेत्र रोकडेश्वर हनुमान मंदिरासंदर्भात आख्यायिका सांगितली जाते. इंद्रायणी माळावरून हनुमानाची मूर्ती बलसा गावाकडं बैलगाडीतून नेण्यात येत होती, मात्र मूर्ती सिंगणापूर परिसरात पडली. मूर्ती उचलण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती जागची हलत नव्हती. त्यामुळं त्याच ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मंदिर उभारण्यात आलं आहे. तेव्हापासून दरवर्षी सिंगणापूर इथं रोकडेश्वर यात्रा महोत्सव घेण्यात येतो. या ठिकाणी पुरातन बारव, राम मंदिर सभागृह, पंचवट वृक्ष, पंचावन्न फूट उंच ध्वज व समाधी बांधण्यात आली आहे. आठ जानेवारी रोजी होणाऱ्या कीर्तन व महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन रोकडेश्वर संस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा महाराष्ट्र राज्य वीज कर्मचारी अधिकारी अभियंता सेनेचे कार्यकारी अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य वीज कर्मचारी अधिकारी अभियंता सेना संघटनेत जाहीर प्रवेश केला आहे.
हा प्रवेश सोहळा शिवाजीनगर येथील आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संपर्क कार्यालयात संपन्न झाला. यावेळी प्रवेश केलेल्यांचं भगवा रुमाल घालून तसंच पुष्पगुच्छ देऊन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी स्वागत केलं. यावेळी गजानन लोढे, रमाकांत गायकवाड, राहुल थिटे, उद्धव गोटे, भारशंकर आणि श्रीमती वर्षा भारशंकर आदींनी प्रवेश केला आहे. या सर्वांचं संघटनेमध्ये ध्येय धोरण, अन्यायाविरुद्ध लढाऊ बाणा व आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून संघटनेत प्रवेश केला असल्याचं त्यांनी सांगितलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मांडाखळी येथील इंद्रायणी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय व संताई कनिष्ठ महाविद्यालय मांडाखळी यांच्या संयुक्त विद्यमानं लव्ह you जिंदगी वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी प्राध्यापक किरण सोनटके होते, तर उद्घाटन तहसीलदार सुरेश घोळवे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार Laxmikant Khalikar, doctor N S Shinde, doctor D P Girre, doctor Santosh Deshpande Mandakhalikar, doctor Devanand Wakale, Nagesh Shiral, Shaikh Mohsin, Bunty Jodh, Ajay Shiral, Gajanan Lohat, Ramkishan Shiral, Parmeshwar Kane, Baburao Gaikwad यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
युवा सेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला आहे. भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, विधानसभा प्रमुख आनंद भरोसे व राजेश देशमुख यांच्या साथीला आज शहरातल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनाचे वार्ड क्रमांक तेरा मधील विष्णू कदम यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी सद्गुरुनगर इथं झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रवेश केला आहे. यावेळी सर्वांचं पक्षात स्वागत करण्यात आलं. पाथरीच्या बसस्थानकात गर्दीचा फायदा घेत एका महिला प्रवाशाच्या गळ्यातून अकरा ग्रॅम वजनाचे छप्पन्न हजार रुपयाचं गंठण लंपास करण्यात आलं आहे. सदर महिलेच्या तक्रारीवरून पाथरी पोलिसात नोंद करण्यात आली आहे. वर्षा माने या महिलेनं याबाबतची तक्रार दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.